मित्रांनो, सावकारकी प्रतिबंध कायदा दोन हजार चौदा हा सगळ्यांना माहिती आहे, तरी सुद्धा अनेक आत्महत्या सावकारांमुळे वेळोवेळी घडत आहेत. परंतु माहितीचा अभाव असल्यामुळे नागरिक कायदेशीर पाऊल उचलत नाही. परंतु हतबल होऊ नका, कुठलाही वाईट विचार करू नका, संबंधित अधिकाऱ्याशी संपर्क साधा असं संस्थेच्या वतीने जनजागृती करण्यात येत आहे. सावकारकी अधिनियमामध्ये अशी तरतूद आहे की तुमच्याकडनं आवा कसावा लायसनधारक सावकार घेऊ शकत नाही. तसेच बेकायदेशीर व्याजाने पैसे देण्याचा अधिकार कोणालाच नाही. तरी सुद्धा पा पारंपरिकरित्या असे काही सावकार आहेत की ते गाव पातळीवर किंवा अं, शहर पातळीवर व्याजाचे धंदे करत आहेत. अशा व्याजाचे धंदे करणाऱ्यांचा शोध लावून गुन्हे दाखल करण्यासाठी सजीव संरक्षण आणि जागृती बहुउद्देशीय सामाजिक संस्था पाठपुरावा करत आहे. तसेच सजीव संरक्षणच्या वतीने जाहीर आवाहन करण्यात येत आहे की सावकारकी कायद्याविषयक जर अधिक माहिती पाहिजे असेल किंवा कुठलीही प्रॉपर्टी, मालमत्ता सावकारांनी व्याजापोटी गहाण ठेवली असेल, जप्त केले असेल किंवा विकत घेतले असेल, निलाव केला असेल तर हातबल होऊ नका, वाईट विचार करू नका. आम्ही आमचा नंबर संबंधित बातमीमध्ये दिलेला आहे, तरी तो पाहून घ्या, आम्हाला संपर्क साधा व सावकारांच्या विरोधात लढ्यामध्ये आम्ही तुम्हाला साथ देऊ. पुराव्यानिशी आम्हाला संपर्क साधा. नमस्कार.